आणि आता बातमी आहे Majha impact ची, कारण एबीपी माझाने ही बातमी दाखवली आणि त्याचा आता परिणाम आपल्याला बघायला मिळतोय. याचं कारण म्हैसांग गावामध्ये एका मंडळ अधिकाऱ्यांनी बांध घातलेला होता आणि ज्याच्यामुळे शेताला मोठं नुकसान पोहोचत होतं अनेक शेतकऱ्यांच्या. एबीपी माझाने बातमी लावून धरली आणि त्याच्यानंतर आता तो बांध अखेर प्रशासनाने फोडून टाकला. म्हैसांग माजलपूर गावात मंडळ अधिकारी असलेले Sheikh ansar uddin आणि इतर काही लोकांनी शेतात बांध घातलेला. या बांधामुळे अडलेल्या पाण्यानं गावातील 50 ते 60 शेतकऱ्यांची जवळपास 300 एकर शेती पाण्याखाली गेली होती. एबीपी माझाने ही बातमी सातत्याने लावून धरली. बातमीची सरकारने गंभीर दखल घेतली. काल महसूल मंत्री Chandrashekhar bawankuleंनीही माझाच्या बातमीचा उल्लेख केलेला आणि कारवाईचा इशाराही दिलेला. अखेर आज Tehsildar आंच्या उपस्थितीत हा बांध फोडण्यात आलाय. त्यामुळे आता 50हून अधिक शेतकऱ्यांच्या रब्बीतल्या पेरणीचा मार्ग हा मोकळा झालाय.
पाणी काढून देऊन राहिले आज साहेब लोक, अधिकारी आहेत, त्याच्यात आनंद आहे आम्हाला. कामाला सुरुवात लागली साहेब एबीपी यानं, याची धन्यवाद आमचे आम्ही मानतो.
आमची ही या रस्त्याबद्दल तक्रार होतीच, पण हे आमचे जे शेतकरी होते, काल आपले ABP माझानं जे न्यूज दाखवली त्यामुळे शासनानं तत्पर कारवाई करून हे आमचं पाणी काढण्याचा प्रयत्न केला आणि असंच आमचं सगळं शेतकरी सध्या आनंदात आहेत.